स्ट्रक्चरला आपण चार पाकी बोलतो. तुम्ही चायना साईड वगैरे त्या साईडला बघितलं असाल की तिकडे सगळी घरं चार पाकी अशाप्रमाणे असतात. आणि हे चारी साईडला आपले स्लोप येतो आहे, चारी साईडला पडदी येते आपली याला. आणि हे मजबूत स्ट्रक्चर असतं दोन पाकीपेक्षा, कारण की याला मटेरियल पण खूप लागलेलं असतं आणि हेवी झालेलं असतं वरती छप्पर. त्यामुळे वारा वादळ किंवा काय आला तरी आपण हे काय याला होत नाही जास्त करून. स्ट्रक्चर आपला तसंच राहतो. एक दोन प क- कदाचित पत्रा तुम्ही जर नॉर्मल टाकला असेल तर पत्रा खराब होऊ शकतो, पण हे स्ट्रक्चर कधी खराब होत नाही. त्याच्यामुळे चार पाकी आमच्याकडे इथं प्रेफर करतात सगळे. हो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर गुहागरमध्ये आपली एक साईट चालू होती, तर मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला दाखवली ती साईट. तिचं बांधकाम वगैरे आपलं थोडंफार पूर्ण झालं होतं. आता बांधकाम आपलं पूर्ण होऊन पंधरा एक दिवस झालेले आहेत. आणि वरती पत्रा आणि कौलं हे आपलं स्ट्रक्चर आहे. पडवीला कौलं आणि चार पाकीला आपला पत्रा, सिमेंटचा पत्रा टाकायचा आहे. असं स्ट्रक्चर आपलं तयार करायचं आहे. तर आता कितपर्यंत काम आलं आहे ते मी तुम्हाला दाखवायला आज ही व्हिडिओ तयार करत आहे आणि कसं आपण काम करतो आहे ते पण तुम्हाला दाखवेन. तर चला, तर हे ते आपलं घर आहे आणि स्ट्रक्चरवरचं रेडी झालेलं आहे, वेल्डिंग वगैरे आपण करून. आणि पत्रा फक्त टाकायची आता वाट बघायची आहे. म्हणजे अर्धा आपण पत्रा टाकले. आज मंगळवार, पाळीव मंगळ मंगळवार असतो यांचा, त्याच्यामुळे काम आज थांबवलं आहे. आणि आता पत्रा वगैरे सगळं आपण आणून घेतलं आहे आणि हे वरती स्ट्रक्चर आपलं रेडी झालं आहे. तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो की पार्टेशन कसे पाडलेत आपण घराचे. ही फ्रंट साईड आहे घराची, हे बघा असं मोकळा एकदम वाटते, मोकळं मोकळं. आता आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा आपला हॉल आहे. एकदम मस्त स्पेस आहे हॉलला, तुम्ही बघू शकता. हॉल एकदम मोठा झालेला आहे आपला, खूप मोठाचा बऱ्यापैकी झाला आहे चांगला. आणि ही आपली देवखोली आहे, हे बघा देवखोली. आपल्या वरती चार पाकीचं स्ट्रक्चर अशा प्रकारे आपण तयार केलं आहे. हे बघा, एकदम मजबूत असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि चौफेर पत्रे आपण टाकून घेतलेत. वरती जे कटिंग आहेत ते आपण ठेवलेलं आहे, ते उद्यापर्यंत होऊन जाईल. आणि हे आपलं एक रूम आहे, बेडरूम मोठा असा. इथे आपल्याला पार्टिशन द्यायचं आहे मध्ये, गॅलरी टाईप आहे ना, किंवा किचन करतील त्यांच्या इच्छेनुसार करायचं आपल्याला हे. हे बघा, मोठा असा रूम आहे. आणि हा एक आपला रूम, हे बघा, ते विंडो वगैरे आपण हे केले आहे तयार. आणि हा पण एक मोठा असा रूम आहे. आणि या साईडला आपला किचन येतोय तो समोर, तो बघा, हा आपला किचन आहे. एल टाईपमध्ये किचन येणार आहे, एलमध्ये. हे बघा, तर अशा प्रकारे आपलं स्ट्रक्चर काय रेडी झालेलं आहे. आणि बाहेरची पडवी पण आपण काढलेली आहे पानचुलीसाठी. इथे आपली पानचूल वगैरे येऊ शकते या साईडला. आणि अशी मोकळी ठेवली आहे ती, काय नेट वगैरे मारू शकतो, मोकळी असलेली बरी, धूर वगैरे बाहेर जाण्यासाठी. हे बघा, आणि हे टॉयलेट बाथरूम, यांना पंपामध्ये पार्टिशन दिलं आहे आपण.
हा टॉयलेट आहे आणि हा बाथरूम आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण हे घराचं स्ट्रक्चर तयार केलं आहे. आणि बाहेर बाहेरून तुम्हाला दाखवतो की बाहेर आपण ह्या पडवीला कौलं दिलेत. हे बघा, जरा लांबून दाखवतो म्हणजे तुम्हाला दिसेल. याला आपण कौलं वरती कौलाचं स्ट्रक्चर तयार केलं आहे, म्हणजे लोखंडी सामान आहे सगळं वरती कौलाच्या खाली, त्याच्यानंतर वरती कौलं टाकलेत आपण. आणि अशा प्रकारे ही आपली पडवी बाहेरची तयार झाली. हे बघा, तर कालच काम चालू होतं आपलं. आज पाळीव मंगळवार असल्यामुळे काम थांबवलेलं आहे आपण. तर अशा प्रकारे आपलं हे घराचं काम चालतं आहे. हे बघा, हे आपलं अठ्ठावीस बाय तीसचं घर आहे मित्रांनो. आणि मस्त असा स्पेस भेटला आहे. रूम पण मोकळे एकदम मोठे झालेले आहेत. सगळं किचन वगैरे बसलेले आहेत आपले ह्या प्लॅनमध्ये. तर विंडो वगैरे पण एकदम चांगल्या प्रकारे दिलेले आहेत. हे स्पेस ही हॉलची विंडो आहे आणि ही रूमची. हे बघा, आपण पत्रा कुठचा वापरतोय, स्वास्तिकचा पत्रा आहे. थिकनेस बघा, तुम्हाला थिकनेस दाखवतो, बऱ्यापैकी थिकनेस आहे याला. हा आठ फुटी, हा सहा फुटी आणि हा दहा फुटी पत्रा आहे वाटतं. हो, हे बघा. तर अशा प्रकारे आपले हे काम चाललं आहे घराचं, तुम्ही बघू शकता. बऱ्याच मित्रांनी मला विचारलं होतं चार पाकी म्हणजे नेमकं काय. तर मित्रांनो, चार पाकी म्हणजे आपण जे दोन पाकी असे हे टाकतो त्याला चार पाकी बोलत नाही, ते दोन पाकी असतं. आणि चार पाकी तुम्ही माझ्या मागे बघू शकता. तुम्हाला चारी साईडला चार कोपरे दिसतील. घर जसा चौरसात बनलेला आहे त्याप्रमाणे तुम्हाला कोपरे दिसतील चारी साईडला. ते तुम्हाला दाखवतो मी आता इकडून, तुम्हाला बाहेरून ते नेमकं कळेल की मी काय सांगतोय. स्ट्रक्चरला आपण चार पाकी बोलतो. तुम्ही चायना साईड वगैरे त्या साईडला बघितलं असाल की तिकडे सगळी घरं चार पाकी अशाप्रमाणे असतात. आणि हे चारी साईडला आपले स्लोप येतो आहे, चारी साईडला पडदी येते आपली ह्याला. आणि हे मजबूत स्ट्रक्चर असतं दोन पाकीपेक्षा, कारण की ह्याला मटेरियल पण खूप लागलेलं असतं आणि हेवी झालेलं असतं वरती छप्पर. त्यामुळे वारा वादळ किंवा काय आला तरी आपण हे काय याला होत नाही जास्त करून. स्ट्रक्चर आपला तसंच राहतो. एक दोन प कदाचित पत्रा तुम्ही जर नॉर्मल टाकला असेल तर पत्रा खराब होऊ शकतो, पण हे स्ट्रक्चर कधी खराब होत नाही. त्याच्यामुळे चार पाकी आमच्याकडे इथं प्रेफर करतात सगळे. हे बघा, अशा प्रकारे हे आपला प्लॅन आहे. ही समोरचा आपला गॅलरी पे स्पेस आहे हा. ही त्या रूमची विंडो आणि ही देवरूमची विंडो आहे. आणि पुढे आपल्याला वरती टी कोबा टाकायचा आहे. हे बघा, तर वरती आपल्याला अशा प्रकारे करायचं आहे काय. आणि वरती आपण छोटासा एक हे दिला आहे, हंप दिला आहे वरती, कारण की सामान वगैरे ठेवण्यासाठी असं तयार करायचं आहे. वरती माळा, छोटा माळा करायचा आहे तयार.
अशा प्रकारे काय हे आपलं घराचं प्लॅनिंग झालेलं आहे आणि बऱ्यापैकी आता आपण आलो आहे आणि अजून बऱ्यापैकी थोडं राहिलेलं आहे. तर आज मंगळवार नसता तर आज बऱ्यापैकी आपलं झालं असतं काम हे, त्याच्यामुळे थोडे गडबड झाले. चार पाकी किती सुंदर वाटतं बघा मित्रांनो. हे बघा, दिसायला पण एकदम मस्त वाटतं, घराला लुक येतो थोडा. हे बघा, तर हे आपलं असं घर आहे. ही ती पडवी मागची बोलव, तिला कौलं आहेत आणि हे आपलं वरती पत्र्याचं स्ट्रक्चर आहे. तर आपल्याला पुढे म्हणजे हॉलला आपल्याला प्लॅ प्लास्टर मारायचं आहे, बाकी काय आपला प्लास्टर ठरलेला नाही. हॉलला वगैरे प्लास्टर मारायचं आपल्याला. हे बघा, तर वाळू वगैरे आणून ठेवले आपण. हे बघा, तर अशा प्रकारे आहे. परत तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो मी. तर मित्रांनो हॉलचा स्पेस जो आहे ना एकदम जबरदस्त झालेला आहे. हॉल खूप मोठा झाला आहे आणि काही कार्यक्रम वगैरे असेल तर आपल्याला जागा कमी पडणार नाही या घरामध्ये. केवढा मोठा आहे बघा. हे बघा, एकदम मोठा असा आपला हॉल झालेला आहे. रूम पण बघा, रूम पण खूप मोठा झाला आहे. हे बघा, इथून तुम्ही बाहेर बघू शकता सगळं, मागची साईड, मागचा एरिया तुम्हाला पूर्णपणे दिसेल. हे बघा, ही आपली पडवी, तर तिथं मोकळीच आहे पूर्ण, काही टेन्शन येत नाही. हे बघा, एकदम मोकळी अशी पडवी आहे आपली. तर अशा प्रकारे हे आपल्या घराचं प्लॅन आहे आणि बऱ्यापैकी आपलं घर रेडी कंडिशनमध्ये आहे. थोडंफार काम आहे ते पटापट आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. हे बघा, तर हे घर तुम्हाला कसं वाटतंय ना मित्रांनो मला नक्की सांगा. तर मी बाहेर आलो आहे आणि आता तुम्हाला बाहेरून दाखवतो. हे बघा, समोर अजून लुक येणार आहे घराला, कारण की थोडं काम बाकी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लगेच असं काही समजणार समजणार नाही त्याचं. पण खूप सुंदर असं झालेलं आहे घर आपलं. हे बघा, एक नंबर असं घर झालं आहे.
आजूबाजूला स्पेस पण खूप मोकळा आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन येत नाही घराला. हे बघा. नो, मला नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. माझी काही डिटेल्स असेल ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तिथे जाऊन तुम्ही बघा. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे माझा असेल, माझ्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही विचारपूस करू शकता नक्कीच. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. चला.